महत्त्वाच्या संकल्पना आपण बघत आहोत आणि त्यामध्येच मागणीच्या लवचिकता या धड्याचा समावेश होतो. अतिशय सोपा धडा आहे आणि खूप सारे प्रश्न बोर्ड परीक्षेला या धड्यावरून विचारले जातात. तर आपण या धड्यातल्या काही संकल्पनांचा अभ्यास करणार आहोत. आपण परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचा अशा काही ज्या संकल्पना आहेत की त्या प्रत्येक विद्यार्थ्यांना त्याचा अभ्यास करायला हवा, अशा संकल्पनांचा आपण इथे चर्चा करणार आहोत. तर त्यातलाच एक संकल्पना मागणीच्या लवचिकतेच्या धड्यातली आपण बघणार आहोत. आता मागणीची लवचिकता ही संकल्पना इथे आपल्याला व्याख्या दिलेली आहे मागणीच्या लवचिकतेची. इथे असं म्हटलेलं आहे की मागणीची लवचिकता एक तांत्रिक संकल्पना आहे, की या मागणीच्या लवचिकतेमध्ये एक तांत्रिक संकल्पना आहे आणि याची व्याख्या दिली की किमतीतील प्रमाणशीर बदलामुळे मागणीत घडून येणाऱ्या प्रमाणशीर बदलास मागणीची लवचिकता असं म्हणतात. म्हणजे आपण जसं मागणीच्या धड्यामध्ये बघितलं की किंमत आणि मागणी हे व्यस्त प्रमाणात बदलतात. म्हणजे तुम्ही पाहिलं असेल की dx बरोबर F कंसात PX हे आपण बघितलेलं आहे की किमतीच्या विरुद्ध दिशेने मागणी बदलते आणि हाच मागणीचा नियम आपण मागील धड्यामध्ये अभ्यासलेला आहे. आणि इथे आपल्याला बघायचं आहे की किती प्रमाणात म्हणजे प्रमाणशीर बदलामुळे मागणीत घडून येणारा बदल आहे. कोणत्या बदलामुळे, तर किमतीत बदल झाल्यामुळे मागणीत घडून येणारा जो बदल आहे त्याला मागणीची लवचिकता असं म्हणतात. आता इथे मागणीच्या लवचिकतेचे तीन मुख्य प्रकार आहेत. एक आहे उत्पन्न लवचिकता, दुसरा आहे छेदक लवचिकता आणि तिसरा आहे किंमत लवचिकता. या संकल्पना लक्षात ठेवण्यासाठी अतिशय सोप्या आहेत. इथे उत्पन्न लवचिकतेची व्याख्या जर आपण बघितली तर ती अतिशय सोपी व्याख्या आहे. फक्त काय आहे तर उत्पन्नातील बदलाचा परिणाम म्हणून मागणीत घडून येणाऱ्या बदलाच्या संबंधाला उत्पन्न लवचिकता असं म्हटलेलं आहे. काय बदललेलं आहे तर इथे उत्पन्न बदललेलं आहे आणि या उत्पन्न बदलामुळे काय झालेलं आहे तर मागणी बदललेली आहे. फक्त एवढाच बदल लक्षात ठेवायचा आहे की उत्पन्न बदलल्यामुळे मागणी बदल झालेला आहे, मागणीत बदल झालेला आहे आणि त्यामुळे या उत्पन्न लवचिकता किंवा उत्पन्नातील बदलामुळे मागणी बदललेली आहे त्याला उत्पन्न लवचिकता असं म्हणतात. इथे महत्त्वाचं आहे की उत्पन्नाशिवाय जे काही इतर घटक आहेत, मग किंमत असेल, उपभोक्त्याचं उत्पन्न असतील, पर्यायी पूरक वस्तूंच्या किमती असतील, हे सर्व घटक कसे असणार आहेत, स्थिर असणार आहेत. तर हे मागणीच्या लवचिकतेचे तीन मुख्य प्रकार आहेत. त्यातला पहिला प्रकार आहे उत्पन्न लवचिकता. उत्पन्नातील बदलामुळे मागणीत घडून येणारा बदल जो आहे त्याला उत्पन्न लवचिकता असं म्हणतात. म्हणजे एकतर मागणी कशामुळे बदलते, तर पहिला घटक आहे की किमतीमुळे बदलते.
आणि जेव्हा किमतीमुळे मागणी बदलते, लक्षात ठेवायचं आहे की हा बदल कशात आहे, तर मागणीत आहे. आणि जेव्हा किमतीमुळे मागणी बदलते तेव्हा त्यास किंमत लवचिकता असं म्हणतात. हे सगळ्यांनी समजून घ्यायचं आहे आणि परीक्षेच्या दृष्टीनं सुद्धा हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्यानंतर जेव्हा उत्पन्नातील बदलामुळे किंवा उत्पन्नामुळे मागणी जेव्हा बदलते तेव्हा त्यास उत्पन्न लवचिकता असं म्हणतात. म्हणजे उत्पन्न बदलल्यामुळे मागणीत जो बदल घडून येतो त्याला उत्पन्न लवचिकता असं म्हणतात. आणि इथं पर्यायी किंवा पूरक वस्तू, पर्यायी किंवा पूरक वस्तूंच्या किमती बदलल्यामुळे, वस्तूंच्या किमतीत बदल झाल्यामुळे मागणीत जो बदल घडून येतो त्याला म्हटलेलं आहे, किमतीत बदल झाल्यामुळे मागणीत जो बदल घडून येतो त्याला म्हटलेलं आहे छेदक लवचिकता. तो प्रकार आहे छेदक लवचिकता. म्हणजे अतिशय सोपा भाग आहे समजून घेण्यासाठी, पण यावरून तुम्ही 8 गुणांचा प्रश्न उत्तर लिहू शकता. किंमत बदलल्यामुळे मागणीत जो बदल घडून येतो त्याला किंमत लवचिकता असं म्हणतात. उत्पन्नातील बदलामुळे मागणीत बदल घडून येतो त्याला उत्पन्न लवचिकता म्हणतात. पर्यायी पूरक वस्तूंच्या किमतीमुळे मागणीत जो बदल घडून येतो त्याला छेदक लवचिकता असं म्हणतात. तर हा उत्पन्न लवचिकतेचा आपण इथे प्रकार बघितला. आता त्यानंतर हा फॉर्म्युला आहे की काय बदललंय, तर मागणीची लवचिकता, मागणीतील शेकडा बदल छेद उत्पन्नातील शेकडा बदल, आणि इथे आपल्याला दिलेला आहे बदललेली मागणी छेद मूळ मागणी आणि बदललेलं मूळ उत्पन्न छेद बदललेलं उत्पन्न, अशा प्रकारे आपल्याला इथे हे सूत्ररूपानं पाहायला मिळतं. त्यानंतर पुढचा प्रकार आहे छेदक लवचिकता. आता इथे आपल्याला समजून घ्यायचं आहे की एका वस्तूच्या किमतीतील बदलाचा अन्य वस्तूच्या मागणीत घडून येणारा बदल, की एका वस्तूच्या, आता इथे काय दिलंय की पर्यायी वस्तू आणि पूरक वस्तू. आता पर्यायी वस्तू म्हणजे कोणत्या आहेत, तर समजा चहा आणि कॉफी पर्यायी वस्तू कोणत्या आहेत, तर जसं तुम्हाला माहीत आहे की ह्या पर्यायी वस्तू आहेत. पर्यायी वस्तू तर त्या कोणत्या आहेत, तर त्या आहेत चहा व कॉफी ह्या पर्यायी वस्तू आहेत. आणि पूरक वस्तू कोणत्या आहेत, पूरक वस्तू त्याला म्हटलेलं आहे की पेन व शाई हा पूरक वस्तू आहेत, किंवा कार व पेट्रोल ह्या पूरक वस्तू आहेत.
त्यामुळे या वस्तूंच्या किमतीत बदल झाला की मागणी बदलते, याला म्हटलेलं आहे छेदक लवचिकता. अ वस्तूच्या मागणीतील शेकडा बदल छेद ब वस्तूच्या किमतीतील शेकडा बदल, याला मागणीची छेदक लवचिकता असं म्हटलेलं आहे. त्याच्यानंतर आपला जो पुढचा भाग आहे की या ठिकाणी आपण तिसरा मुख्य प्रकार आहे. इथे आपल्याला सूत्र दिलेलं आहे की मागणीतला बदल छेद अमागणीतला बदल छेद मूळ मागणी आहे, क मागणीतला बदल छेद क बदललेली मागणी आहे, म्हणजे पर्यायी पूरक वस्तू मूळ वस्तूंच्या मागणीतला बदल अशा प्रकारे इथे. त्यानंतर तिसरा आपला जो महत्त्वाचा प्रकार आहे तो आहे या ठिकाणी किंमत लवचिकता. आता किंमत लवचिकतेमध्ये आता तुमच्या विद्यार्थी मित्रांनो लक्षात आलं असेल की या ठिकाणी आपण काय कोणकोणत्या बदलणाऱ्या घटकाचा मागणीवर परिणाम होतो त्या प्रकारे. तर किंमत लवचिकतेमध्ये अतिशय सोपं आहे की किमतीत बदल झाल्यामुळे, किंमत बदलल्यामुळे मागणीत जो प्रमाणित बदल होतो त्याला मागणीची किंमत लवचिकता असं म्हणतात. आणि इथे मागणीतील शेकडा बदल छेद किमतीतील शेकडा बदल आणि त्यानुसार मग मूळ मागणी आणि बदललेली मागणी असं आपल्याला सूत्र इथे पाहायला मिळतं. तर विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न 8 गुणांसाठी महत्त्वाचा आहे. मागणीच्या लवचिकतेचे एकूण आपण जे प्रकार बघितले ते मागणीच्या लवचिकतेचे प्रकार आहे. पहिला प्रकार अभ्यासला तो आहे, आपण पहिला प्रकार जो अभ्यासला होता तो आहे उत्पन्न लवचिक.